नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला व्हेज पुलाव हा हिरव्या वाटणातला करून दाखवत आहे. त्यासाठी बघा, मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहे. त्या भाज्यांना मी अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहे आणि आता कट पण करते आहे. तर त्यासाठी बघा, मी सगळ्यात पहिले इथं घेतलेली आहे ही फरसबी घेतलेली आहे आणि सिमला मिर्च घेतलेली आहे, गाजर आणि फ्लावर घेतलेला आहे. अशा पद्धतीने बघा, या सगळ्या भाज्या मी कट करून घेतलेल्या आहे छानपैकी छोट्या छोट्या आकारामध्ये. त्यानंतर मला पुलाव बनवायला जे वाटण लागेल त्यासाठी मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कच्च्या हिरव्या मिरच्या 4-5 घेतलेल्या आहे. थोडंसं लसूण, थोडं आलं, एक 5-6 पाकळ्या लसूण, अर्धा इंच एवढं आलं. त्यानंतर मी याच्यामध्ये वाटणामध्येच 2 टोमॅटो टाकणार आहे आणि इथं भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण इथे मी या आपल्याला वाटण करताना लागेल असं साहित्य घेतलेलं आहे. टोमॅटो असल्यामुळे मी लिंबाचा रस काही टाकणार नाही आहे याच्यामध्ये पुलावामध्ये, पण हे नंतर आपल्याला सर्विंगला लागतील. एक लिंबू मी घेणार. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता पण मी वाटणातच घेणार आहे, कोथिंबीरमध्ये मिक्स केलेला आहे. तर अशा पद्धतीने आता बघा, मी हे जे आपलं साहित्य आहे हे सगळं मिक्सरमध्ये घेतलेलं आहे. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो. आता ही सगळी कोथिंबीर टाकून अशा पद्धतीने मस्तपैकी मिक्सरला एक बारीक वाटण करून घेतलेलं आहे, हिरवंगार असं बघा छान पद्धतीने. आणि आपल्या सगळ्या भाज्या ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मिठाच्या पाण्यातून. आणि इथे एक पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये एकदम नावाला असं तेल टाकलेलं आहे, ज्या भाज्या आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या म्हणून. आणि या साईडला मी कुकर पण ठेवलेलं आहे, कुकर पण तापत आहे. आता मी या पातेल्यामध्ये ह्या आपल्या सगळ्या भाज्या परतून घेणार आहे, म्हणजे याचा कलर पण चेंज होईल आणि याला जसं चटका बसल्यासारखं होईल. म्हणजे या भाज्या ह्या अशा पुलावमध्ये मऊ लागत नाही, अशा क्रंची लागतात भाज्या, म्हणजे खायला खूप मज्जा येते. म्हणून पुलावमधल्या भाज्या नेहमी अशा पद्धतीने जरा परतून घ्यायचं आहे. चला आता मी मसाल्याला मी यासाठी पुलावासाठी गाईचं तूप वापरत आहे. त्यासाठी मी इथं 2 पळ्या भरून एवढं गाईचं तूप या कुकरमध्ये ओतलेलं आहे. गाईचं तूप घेतलेलं आहे आणि हा आपण पूर्ण तुपातच बनवणार आहे. त्यामध्ये मी आता टाकते फोडणीला जिरं. तर हा एक सपाट चमचा भरून एवढं यामध्ये जिरं मी फोडणीला घालत आहे.
बघा, तुपामध्ये आपल्याला जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. जिरं तर चांगलं तळतळलेलं आहे, त्यामध्ये आता आपण घालून घेऊया हे हिरवं वाटण. हे हिरवं वाटण आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे चांगलं वाटण याच्यामध्ये परतून घेऊया छानपैकी. अतिशय रुचकर असा हा आपला पुलाव होणार आहे. बघा, अशा पद्धतीने हे सगळं परतून झालेलं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आपल्या झाल्या बघा अशा पद्धतीने, अशा बघा या भाज्या कशा क्रंची दिसत आहेत. अशा थोड्याशा त्याला थोडासा चटका लागल्यासारख्या झालेल्या आहे. चांगला धूर येतो त्याच्यातून. त्यालासुद्धा थोडंसं तूप टाकलेलं होतं मी पातेल्यामध्ये. आणि आता आपण ह्या सगळ्या भाज्या कुकरमध्ये ओतून घेऊया. कुकरमध्ये ह्या सगळ्या भाज्या आपल्या ओतून घेऊया. त्या अगोदर मला फोडणीमध्ये हळद टाकायची होती, ती हळद टाकून घेतलेली आहे. हळद ही अर्धा चमचा एवढी भरून, मोठा मोठा म्हणजे आपला चहाचा टीस्पून एवढी अर्धी हळद टाकायची आहे, अर्धा टेबल स्पून. म्हणजे आपला हा पुलाव अतिशय टेस्टी होणार आहे. आता आपण या सगळ्या भाज्या यामध्ये ओतून घेऊया आणि थोडं मीठ पण याच्यामध्ये चवीनुसार जेवढं पाहिजे तेवढं मीठ, तुमच्या आवडीनुसार ते मीठ कमी जास्त तुम्ही बघा. आणि अशा पद्धतीने मी सगळ्या भाज्या ओतून घेतल्या. त्यानंतर त्यामध्ये मीठ पण टाकून घेतलेलं आहे. जवळजवळ मी 500 ग्रॅम म्हणजे जवळ अर्धा किलो एवढा तांदूळ घेतलेला आहे, 2 ग्लास भरून. त्याला चांगलं धुतलेलं आहे. आता हा सगळा धुतलेला तांदूळ, स्वच्छ धुतलेला तांदूळ आपण कुकरमध्ये ओतून घेऊया आणि मीठ घालून त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मी यामध्ये मीठ घातलं आहे आणि परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जवळजवळ या पुलावला लागणार आहे 2 ग्लास मी एवढ्या याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. कोमट पाणी ओतलं तरी चालेल, थंड ओतलं तरी चालेल. मी 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे याच्यामध्ये, थंडच पाणी ओतलेलं आहे. आणि आता आपण कुकरला शिट्टी लावून घेतलेली आहे. आता मला याच्या 2 शिट्या काढायच्या आहे.
आपल्या 2 शिट्या काढल्यानंतर बघा छानपैकी अशा पद्धतीने आपला
काफ़ी अच्छा रहता है
हा भाज्यांचा पुलाव, व्हेज पुलाव अतिशय छानपैकी तयार झालेला आहे. चला आता मी याला प्लेटिंग करून घेते.
सारे हम बहुत सारे आइटम हैं पर my dad मेरे पापा को खाना खाना बहुत अच्छा लगता है।
संपूर्ण भाज्या अतिशय क्रंची झालेल्या आहे, त्यामुळे खूप मज्जा येणार आहे खायला. अशा पद्धतीने मी खाण्यासाठी प्लेटमध्ये हा पुलाव घेतलेला आहे. बघा मी कसा बनवला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा.
हेयर कलर करके दिया एंड राधिका भी आयरनिंग बहुत ही अच्छा हुआ है।
धन्यवाद.
बहुत अच्छा मेरा हेयर कलर हुआ एंड राधिका भी दोनों ने आयरनिंग करके दिया।